चला तर मग मंडळी, आज बाजारातून कच्ची केळी आणली. केळी बघताच मला आठवले कच्च्या केळाचे चिप्स बनवायचे. मी कच्च्या केळाची छान साल काढली आणि चिप्स बनवायला लागले. बाइंडिंगसाठी साबुदाणा मिक्स करून काही टमाटर चिप्स बनवले तर काही साधे. तेवढ्यातच मुलगा म्हणाला, आई सुगंध तर फारच छान येतो. ही चिप्स मुलाला दिले खायला. तेवढ्यातच घरातले मंडळी पण म्हणाले, सुगंध तर फारच घरभर दरवळला. एक एक करत घरामधले सर्वच जण बसले खायला. मी एक एक करत चिप्स तळत राहिले. गप्पा गोष्टी करण्यामध्ये वेळ कसा निघून गेला आणि चिप्स इकडे कसे संपले त्यांना कळलंच नाही. माझे तळणं चालूच होते. चिप्स संपले आणि पोट व मन सुद्धा भरले आणि शेवटी म्हणाले, वा काय चिप्स होते. मुलगा हसून म्हणाला, आई पुन्हा बनवशील ना? आणि मी हसून म्हणाले, पुन्हा नक्की बनवणार. आनंदाने सबस्क्राईब करायला विसरू नका. फुल व्हिडिओ बघण्यासाठी त्रिकोणाचे बटन आहे. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.